मंडळी नमस्कार, रामकृष्ण हरी. एक दिवसाचा का होईना पण पायी चालत वारीचा अनुभव यावेळेला घेता आला. आम्ही जेव्हा सासवडहून निघालो त्यावेळेला वारकऱ्यांचा उत्साह जबरदस्त होता. जसे जसे आम्ही जेजुरीच्या जवळ गेलो ना, तसा एका ठिकाणी माऊलींचा विसावा होता आणि या विसाव्याच्या अगदी बाजूला एक ठळक बोर्ड दिसला आणि त्या बोर्डवर लिहिलं होतं, ठाणे, मुंबई, पालघर, डहाणू, अगदी कल्याण डोंबिवली इथले भाविक. मला प्रश्न पडला की जेजुरीच्या वेशीवरती अगदी पालघरपासूनचे भाविक येऊन करतायत काय? म्हणून मी सहज चौकशी केली आणि काही इतक्या जबरदस्त गोष्टी सापडल्या. क्या बात है. हा अनुभव माझ्यासाठी तर खास होताच, पण मला खात्री आहे तुमच्या सगळ्यांसाठी सुद्धा खास असेल. आपण ऐकूयात आम्हाला या जेजुरीच्या वेशीवर भेटलेले हे सगळे सेवेकरी नेमके कोण होते ते.
हा उपक्रम एकावन्न वर्षापूर्वी चालू झालेला आहे. या या इथे इथे साकुर्डे फाट्याला पंचवीस वर्ष झाली. सव्वीस वर्ष आम्ही घाटावर दिवे घाटामध्ये वाटत होतो, चि चिकी वाटत होतो. आता इथे शिरा वाटतोय, ते चौदा टन पंधरा टन करत होतो. इथे आता परिस्थिती अशी झाली का इथून जे लोक म्हणायला लागली दुपारच्या वेळेला आम्हाला शिरा नको, म्हणून सकाळीपासून ते एक वाजेपर्यंत सात टन शिरा करतो आणि दुपारनंतर संध्याकाळपर्यंत सात टन बुंदी वाटतो. जवळजवळ आम्ही पाचशे माणसं असतो आता इथे.
पण भिवंडी आणि पालघरमधनं इथे कसे काय तुम्ही यायला सुरुवात केली?
पहिले आम्ही सुरुवातला एक माझा मित्र आहे इथे जसूबाई मेहता म्हणून, दोघांनी चालू केलं हे त्यावेळेला दिवे घाटामध्ये, आणि आता त्याला एकावन्न वर्ष झाली.
यावर्षी किती जण सहभागी झाले होते किंवा इथून पुढे काय ठरवलंय तुम्ही? तुम्ही याचा खर्च कसा उभा करता?
आम्ही सगळ्यांचे सगळ्या लोकांच्या देणग्या घेतो इथून, सगळे लोक पैसे काढतात आणि एकत्र काम करून सगळं सगळी देणगी होते. जवळजवळ साडेदहा अकरा लाख रुपये लागतात या कार्य कार्याला, पण सगळे लोक पैसे स्वखुशीने देतात. इथे एक मा एक दुसरे एक कार्य एक आले होते मुंबईचे लोक, त्यांनी सांगितलं तुम्ही एवढं काम करता तर दवा का नाही वाटत म्हणतो. मी म्हटलं आमचा दव्याचा काय संबंध, दव्याचा काय संबंध नाही. तो म्हणतो माझ्याकडे एक्क्याऐंशी लाख याच्या एजन्सी आहेत म्हणतो, तीनशे टीटला माझं दुकान आहे, तुम्ही जेवढी सांगाल तेवढी दवा फुकट देईल, तुम्ही नुसते वाटा. वाटतो आम्ही आम्ही ते जेवढे वर्ष आले फुकट देतात, आम्ही वाटतो.
बरं,
दोन जणांनी सुरुवात केली होती, चार तीन जण होतो, पण आता आता पाचशे माणसं झाली. पण फार भगवंतांनी पुष्कळ वेळा आम्हाला दृष्टांत इथे दिलेला आहे आणि आमची सेवा व्यवस्थित चालू आहे. तुम्ही पुढच्या वर्षी याल, बघा, ही सेवा आवडेल तुम्हाला, ती बघा, करताना बघा, तो तुम्हाला आवडेल तर मग बोला.
हा भाग आहे पुणे जिल्ह्यातला, तर तुम्ही तारापूर वगैरे एवढ्या पालघर जिल्ह्यातनं कसं काय एवढ्या लांब येता?
काय, माझं नाव शैलेश मेस्त्री आणि आमचे एक गुरु आहेत रवींद्र चाफेकर, यांना या वारकऱ्यांबद्दल माहिती होती आणि या सेवेची माहिती होती. मग माझा मावस भाऊ दीपक मेस्त्री, मी आणि ते प्रथम सहा लोक आलो आणि आम्हाला हे सगळं आवडलं आणि मग आम्ही आमच्या तारापूर बोईसरला थोडे याच्याबद्दल माहिती दिली आणि असं करून आज पंचवीस वर्ष झाले आम्ही शंभर लोक येतो.
आणि सगळ्या आमच्या कृपा जी आहे आमच्या बुवाजीची आहे, त्यांनी आम्हाला सहकार्य, त्यांनी आम्हाला पहिल्यापासून ओढ लावली आणि आमची अपेक्षा आहे का जिथपर्यंत बुवाजी आहे तिथपर्यंत आम्ही बुवाजीला शंभर टक्के साथ देणार.
नाही, त्यांच्या पश्चात पण येणार आम्ही.
धन्यवाद. धन्यवाद.
हरी हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. हा राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.